माझ्या ओळखीच्या एक सुसंस्कृत सधन सुखवस्तू स्त्री आहेत. वडील बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये ठीकठाक नेता होते, बहुधा नगरसेवक सुद्धा होते. बाई अतिशय कट्टर निष्ठावंत आहेत. 2014मध्ये त्यांनी अर्थात महायुती किंवा एनडीएला, शिवसेना भाजप युतीला मतदान केले. 2019मध्ये सुद्धा तेच केले. पण 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी दगाबाजी करून महाविकास आघाडी बनवल्यानंतर त्या सुद्धा मोदी, देवेंद्र फडणवीस किंवा भाजप विरोधी झाल्या. पुढे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस वाद विकोपाला गेल्यानंतर त्यांना सुद्धा देवेंद्र फडणवीसांचा भयंकर राग यायला लागला. केतकर, कुबेर इत्यादी वाचून त्यांना सुद्धा भाजप काही आता परत येत नाही या गोष्टीवरती गाढ विश्वास बसला. राऊत तर रोज सकाळी 10 वाजता सांगतच होते की 25 वर्ष आम्हाला कोणी हात सुद्धा लावू शकत नाही. ब्राह्मण बनिया पक्षाला मराठा स्ट्रॉंगमन पवार साहेबांनी असे चितपट केले, या विचारामुळे बाई अतिशय खुश होत्या आणि घात झाला. ब्राह्मण बनिया पक्षांनी शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरे परमनंटली मातोश्रीवर रवाना झाले, बाईंचे स्वप्न भंगले. पुढे अर्थात अजित पवार सुद्धा महायुतीमध्ये आले, आधारवड एकटे पडले. बाईंच्या रागाला पारावार उरला नाही. त्यांनी ठरवले भाजपला हरवायचे, म्हणून त्यांनी पक्षाचे काम सुरू केले. कष्टाने उन्हातानात फिरून घरोघरी जाऊन पक्षाचा त्यांनी प्रचार सुरू केला. निवडणुका लागल्या. मला म्हणल्या भाजप 70च्या पुढे जाणार नाही. मी त्यांना म्हटलं भाजपला कमीत कमी 100 जागा मिळणार, महायुतीचे सरकार नक्की येणार. निकाल लागला. ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी बाईंची काय अवस्था झाली असेल मला कल्पना सुद्धा करवत नाही. काही दिवसांनी मेसेज आला, मी फडणवीसांबद्दल भरपूर वाचलं, मनुष्य भयंकर डोकेबाज आहे, खराखुरा चाणक्य आहे, फार पुढे जाणार, जय भाजप. आता या बाईंच्या जागी संजय राऊत आहेत अशी कल्पना करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्यांनी 2 दिवसापूर्वी सामनामधून देवाभाऊंचे तोंड फाटस्तोर कौतुक करणारा अग्रलेख का लिहिला असावा. मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे Indic Vichaarमध्ये. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. माझं नाव अजय सुदामे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी संजय राऊतांनी सामनामधून देवेंद्र फडणवीसांचे तोंड भरून कौतुक केलं. मी तोंड फाटस्तोर म्हणणार होतो पण असं चांगलं नाही. तोंड भरून त्यांनी देवेंद्र फडणवीसांचे कौतुक केले आहे. कशा करता तर ज्या पद्धतीने ज्या रिझॉल्वनी देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोलीमधून नक्षलवाद समूळ उपटून काढला आहे त्याकरता त्यांनी त्याचे कौतुक केले आहे. खरं म्हणजे नक्षलवाद देवेंद्र फडणवीसांनी काही काल उपटून काढला किंवा 3 दिवसापूर्वी केलेलं आहे असं नाही बरं, हे वर्षानुवर्ष चाललेली प्रोसेस आहे. आणि हे या भाजप सरकारचं माझ्या दृष्टीने one of the top achievements आहे. टॉप 3 अचिव्हमेंट्स मध्ये म्हणजे राम मंदिर, 370 वगैरे, त्याच्याच बरोबर हे नक्षलवाद आहे. नक्षलवाद किती भयंकर गोष्ट आहे आणि यांनी किती हजारो परिवार उजळले, किती लोकांचा याच्यामध्ये बळी गेला याची कल्पना बहुधा मुंबई पुण्याच्या लोकांना नसावी. म्हणजे त्यांना त्याच्याकरता दोष देत नाही मी, किंवा देशातल्या बाकी भागातल्या एरिया सुद्धा लोकांना नसावी. पण आम्ही इथे जवळ राहतो, इथून गडचिरोली 200 किलोमीटरवरती आहे, त्यामुळे आम्हाला अंदाज आहे की नक्षलवाद हा काय भयंकर प्रकार आहे आणि तो समूळ उपटून काढणं हे किती आवश्यक होतं. तर हे गृहमंत्री अमित शहा, त्याच्या आधी राजनाथ सिंग होते तेव्हा ते, आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सरकारचं हे याला काय म्हणतात की शेअर्ड यश आहे आणि या सरकारने त्याच्यामागे प्रचंड काम केलं. पण आजच ते राऊतांना आठवावं याचं मित्रांनो खरंच कौतुक केलं पाहिजे. म्हणजे अर्थात आता ते हे म्हणू शकतात की देवेंद्र फडणवीसांनी 3 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वी ते जाऊन त्यांनी तिथे बसमधनं प्रवास केला आणि नक्सल एरियामधनं प्रवास करणारे, बसमधून प्रवास करणारे देवेंद्र फडणवीस मित्रांनो हे पहिले मुख्यमंत्री झालेले आहेत. त्याचं प्रचंड कौतुक मला या म्हणजे त्याच्याकरता त्यांचं काय कौतुक करावं माझ्याकडे शब्द नाहीत. त्यांनी सुपर सुपर काम केलेलं आहे. पण आजचा आपला विषय उबाठा. तर आता झालं असं आहे मित्रांनो की निगेटिव्ह किंवा ज्याला नकारात्मक राजनीती म्हणतात, भाजप विरोधी नकारात्मक हिंदू विरोधी राजनीती करून करून उबाठा आता थकली, पूर्ण साफ पक्ष साफ व्हायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी नवीन काहीतरी विचार केलेला आहे असं मला दिसतं, म्हणून हा व्हिडिओ. आपण राजकारणात काहीतरी बदल करतो आहोत याचा सुतोवाच म्हणून सामनामध्ये त्यांनी संजय राऊतांना ते संपादकीय लिहायला लावलं असं माझं मत आहे. पण मित्रांनो सुरुवात इथून नाही झाली. सुरुवात त्याच्या एक दिवस आधी, हे संपादकीय आलं त्याच्या एक दिवस आधी उद्धव ठाकरेंचे लांबचे भाऊ मिलिंद नार्वेकर यांनी एक ट्विट केली. त्या ट्विटमध्ये त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांचे जे हत्यारे होते त्यांनी पोलिसांसमोर सरेंडर केलं म्हणून त्यांनी पोलिसांना मित्रांनो त्यांचं अभिनंदन केलं आहे, जे पण जरासं मला विचित्र वाटलं. पण सुरुवात तिथून झाली. मिलिंद नार्वेकरांनी ट्विट केलं, त्याच्यानंतर सामनामध्ये संपादकीय आलं. आता यामागे अजून एक अतिशय महत्वाचं मित्रांनो कारण असू शकतं, म्हणजे आपण निवडणुका हारलो वगैरे या ज्याला काय म्हणतात नकारात्मक राजकारण करून अँटी हिंदुत्ववादी धोरण अवलंबून भाजपवर सतत टीका करून हे उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलंच असणार आहे. पण अजून एक कारण म्हणजे आता त्यांचे एक कोकणातले मोठे नेता आहेत, त्यांचं नाव राजन साळवी. त्या राजन साळवींनी पत्रकारांना असं एक मेसेज दिला की आपण सुद्धा नाराज आहोत आणि आपण उबाठा सोडू शकतो. त्यामुळे मला वाटतं उद्धव ठाकरेंचा अगदी आता नाईलाज झालेला आहे. तर त्या सामनाच्या संपादकीयाकडे परत येऊ. तर त्या सामनाच्या अग्रलेखातनं संजय राऊत देवेंद्र फडणवीसांचं प्रचंड कौतुक होतं. जसं मी म्हटलं, तोंड भरून त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. त्यांनी कसा नक्षलवादाचा विरोध केला वगैरे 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 इति.
पण दुसऱ्या दिवशी म्हणजे खरं म्हणजे त्याच दिवशी ज्या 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 सकाळी हा अग्रलेख छापला जातो किंवा ज्या सकाळी सामना वाटला गेला असेल मुंबईमध्ये, त्याच सकाळी 10 वाजता माध्यमांसमोर भोंगा घेऊन आले, म्हणजे माफ करा, संजय राऊत जेव्हा आले तेव्हा त्यांनी म्हटलं की नाही, आम्ही काय फक्त देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतो असं नाही, आम्ही जेव्हा जेव्हा चांगली कामगिरी होते तेव्हा आम्ही नरेंद्र मोदींचं सुद्धा कौतुक केलेलं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं. तर मित्रांनो, हे याला काय म्हणतात की मिसलीड करणं आहे, हे खोटं बोलणं आहे सरळ सरळ. कारण जेव्हा उद्धव ठाकरे किंवा संजय राऊतांनी नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय तेव्हा ते युतीमध्ये त्यांच्या बरोबर भागीदार होते. त्यांनी युती तोडल्यानंतर नरेंद्र मोदींचं कधी कौतुक केलं? युती तोडल्यानंतर त्यांनी आता पहिल्यांदा भाजपच्या एका नेत्याचं कौतुक केलं आहे आणि त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. त्याच्यामुळे यांनी भुवया जर का उंचावल्या गेल्या असतील, आश्चर्य वाटलं असेल तर त्यात काही आश्चर्य वाटायचं कारण नाही. पण आम्ही काही केवळ देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतो आहे असं नाही, तर जेव्हा जेव्हा देशाकरता काहीही पॉझिटिव्ह गोष्ट घडेल तेव्हा आम्ही त्याच्या बाजूने उभे राहू असं दाखवण्याकरता संजय राऊत असं म्हणले की आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सुद्धा याच्या आधी कौतुक केलेलं आहे. पण मित्रांनो, मी जसं म्हटलं हे खोटं आहे. इथे ते काय करतायत, ते भाजपशी जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही भाजपच्या काही विरोधात नाही, आम्ही सुद्धा त्यांचं कौतुक करतो, आम्हाला सुद्धा देशभक्ती कळते, आम्ही सुद्धा अजेंडामध्ये त्यांच्या बरोबर आहे, भले आमचा पक्ष वेगळा असेल पण आम्ही थिंकिंगमध्ये, आयडिओलॉजीमध्ये त्यांच्यासारखेच आहोत, हे हा दाखवण्याचा मित्रांनो इथे प्रयत्न चाललेला आहे. बाकी तो सामन्यातला मथळा पाहून मला खरंच हसू आलं मित्रांनो. त्यात त्यांनी देवेंद्र फडणवीसांचे नाव देवाभाऊ असे केले आहे. म्हणजे हे देवाभाऊ लिहिण्यामागे सुद्धा त्यांनी आपली एक जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. खरं ती खोटी जवळीक आहे, पण तो त्यांनी प्रयत्न केला. आता इथे एक माझं छोटंसं मत असं की देवेंद्र फडणवीसांना देवाभाऊ हे असं उत्तर भारतीय नाव काही शोभत नाही, त्यांच्या प्रतिमेला हे नाव शोभत नाही. त्यांच्या प्रतिमेला एक हुशार, विद्वान आणि सुसंस्कृत नेता, सुसंस्कृत मराठी नेता हेच त्यांना शोभणारी प्रतिमा आहे. आता हे देवाभाऊ काही मला काही आलेलं नाव नाही, पण असो, ते त्यांनी जर का भाजपला काही फायदा होत असेल तर हो. पण थोडक्यात सांगायचा मुद्दा हा की हे देवाभाऊ नाव लिहून राऊत आपली एक जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ते असं का करत आहेत? महत्वाचा प्रश्न हा की राऊत आणि उद्धव ठाकरे हे का करत आहेत? या भूमिका बदलामागे एक जे तात्कालिक कारण जे मला दिसतं आहे आणि ज्याचा उल्लेख मी मथळ्यामध्ये केला आहे दंड म्हणून, तो दंड हा की जो राऊतांना मातोश्रीवरती बोलवून त्यांचा पाहुणचार घेण्यात आला, तो दंड याच्यामागे असला पाहिजे. अर्थात ते तात्कालिक कारण आहे. याच्यामागे दोन मोठी मित्रांनो राजकीय कारण आहेत आणि लॉंग टर्म कारण आहेत. तीही सगळ्यात पहिलं हे की सतत मागची 5 वर्ष नकारात्मक राजकारण करून, खरं म्हणजे 5 वर्ष नाही, मागची 10 वर्ष 2014 पासून मागचे, पण त्यातली 5 वर्ष धरूया आपण, त्यात त्यांनी फारच कहर केला उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी. तर मागची 5 वर्ष हे जे सतत नकारात्मक राजकारण करून ही जी प्रतिमा शिवसेनेची किंवा खरं म्हणजे उबाठाची डागाली आहे, ती आता पॉझिटिव्ह, खोटं का होईना पण सकारात्मक बोलून ती प्रतिमा साफ करण्याचा हा मित्रांनो एक प्रयत्न आहे. आणि हे महत्वाचं आहे, कारण आता जेव्हा महापालिकांच्या निवडणुका येतील तेव्हा हे लोक उबाठाचे मतदार असतील पण ते भाजपला मतदान करतात, लक्षात घ्या. असे अजूनही मतदार आहेत जे जुने भाजप आणि शिवसेनेला मतदान करायचे, ते आता कन्फ्यूज असतील, ते सीमेवरती बसले असतील, त्यांना इकडे जावं की इकडे जावं हे कळणार नाही. ते विचारांनी भाजपला बॅक करत असतील पण मतदान उबाठाला करत असतील. ते या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये जर का उबाठाने असंच चालू ठेवलं तर ते मतदान फुटण्याची शक्यता आहे. ते भाजपला जाऊ शकतं, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जाऊ शकतं, ते मनसेला जाऊ शकतं. तर त्यांच्याकरता ही प्रतिमा उजाळण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. दुसरे कारण असे की फडणवीसांची स्तुती करून त्यांना भेटून बाप लेक उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांचा मावशीचा मुलगा सुद्धा येऊन देवेंद्र फडणवीसांना नागपूरला भेटले. मला वाटतं त्याच्यानंतर का त्याच्या आधी सुद्धा अजून एकदा भेटले. तर त्यांची स्तुती करून त्यांना भेटून ही खोटी जवळीक निर्माण करून महायुतीमध्ये गोंधळ निर्माण करण्याची मित्रांनो ही चाल आहे. कारण असं लक्षात घ्या की हे जे दोन पक्ष आहेत महायुती मधले, जे दोन भाजप सोडून जे पक्ष आहेत, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी, मित्रांनो आता यांच्या पुढे एक मोठा चॅलेंज आहे, तो हा की इथून पुढे एक्सपान्शन करायचे कसे, पक्ष वाढवायचा कसा. आणि तो पक्ष त्यांच्या पक्षवाढीमधला सगळ्यात मोठा जर का कुठला अडसर असेल तर तो भाजप. आता तुम्ही म्हणणार की काय भाजप म्हणजे माझं डोकं फिरलंय का असं तुम्हाला वाटू शकेल की ज्या पक्षामुळे हे लोक सत्तेत आले तो अडसर कसा काय. तर मित्रांनो असं लक्षात घ्या की निवडणुका होण्याआधी त्यांचे जे जुने पक्ष होते, त्यांनी पक्ष फोडून जे ते बाहेर आले, जसं अजित पवारांकरता निवडणुकांच्या आधी मोठा अडसर होता शरद पवारांचा राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेकरता अडसर होता उद्धव ठाकरेंची शिवसेना. पण आता निवडणुका जिंकल्यानंतर तो अडसर दूर झालेला आहे. आता नवीन त्यांना अडथळा काय तयार झाला तो म्हणजे भाजप, एवढी प्रचंड भाजप. त्यामुळे भाजपनी काही केलं तर त्यांच्यावरती हे दोन पक्ष नजर ठेवून असणार की भाजप आता अजून काही करते आहे, अजून काही नवीन पार्टनर जोडण्याचा प्रयत्न करते आहे का. त्याचं अजून एक कारण आहे मित्रांनो की केंद्रामध्ये भाजपच्या 240च जागा आहेत आणि आज ते चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावरती ते एका प्रकारे अवलंबून आहे. त्याच्यामुळे भाजपला जेव्हा काही बिलं पास करून घेण्याची वेळ येईल तेव्हा त्यांना केंद्रात, महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात तर त्यांच्याकडे जबरदस्त मेजॉरिटी आहे, पण केंद्रामध्ये त्यांना 5-5 7-7 जरी खासदार मिळाले असतील तरी त्यांना त्याची गरज आहे. त्यामुळे या दोन पक्षांच्या मनात सतत येत असणार की केंद्रामध्ये मतदान घडवून आणण्याकरता, बिलं पास करण्याकरता इथे राज्यामध्ये भाजप काही कॉम्प्रोमाइज करते का आणि आम्हाला काही धोका तयार होतो का. आता या दोन पक्षांना किती इनसिक्युरिटी, असुरक्षिततेची भावना सतावत असतील याच्याकरता मी तुम्हाला दोनच उदाहरणं पुरेशी आहेत. निवडणुका जिंकल्यानंतर जेव्हा मुख्यमंत्र्यांची अपॉइंटमेंट व्हायची होती त्या मधल्या वेळात एकनाथ शिंदेच्या पक्षाने भाजपच्या पक्षश्रेष्ठींवरती प्रचंड प्रेशर टाकलं आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करावं अशी त्यांची इच्छा होती आणि ते त्या प्रेशर टॅक्टिकचा एक भाग म्हणून ते आपल्या गावी दरेगावला निघून गेले होते, तिथे काही दिवस होते. हे एक उदाहरण झालं. त्यांना अर्थात भाजपने त्यांचं ऐकलं नाही, देवेंद्र मुख्यमंत्री झाले वगैरे हे आपण सगळे जाणतो. उदाहरण क्रमांक 2, अजित पवारांच्या पक्षातले एवढे सिनियर नेता छगन भुजबळ यांना सुद्धा, यांना मंत्रीपद नाही मिळालं म्हणून त्यांनी सुद्धा फुल नाराजी नाट्य रंगवले होते. आता जर का एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळांसारख्या एवढ्या वरिष्ठ नेत्यांना जर का ही असुरक्षितता सतवत असेल तर त्यांच्यातले जे छोटे उपनेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांना किती इन्सिक्युरिटीची भावना येत असेल आणि त्याच्यावर जर का त्यांनी या भेटीगाठी पाहिल्या तर त्यांना काय वाटत असेल. जसं मी सांगितलं, भाजपला अर्थात केंद्रामध्ये बिलं पास करून घेण्याकरता खासदारांची गरज आहे. तुम्ही या गोष्टीला याची जोड द्या की या 12 डिसेंबरला 20 दिवसापूर्वी जो शरद पवारांचा वाढदिवस येऊन गेला त्या दिवशी अजित पवारच नाही, अजित पवार तर गेलेच होते काका म्हणून, पण देशाचे गृहमंत्री अमित शहा सुद्धा शरद पवारांना भेटून आले आहेत. त्याच्यामुळे ही जी एक जी ज्याला काय म्हणतात शक जो आहे, ही शंका जी आहे त्याची अशी एक चादर जर का पसरली असेल तर अजिबात आश्चर्य नाही. कदाचित एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सगळा प्लॅन माहिती असेल, पण त्यांच्या खालचे जे नेते आहेत त्यांच्या डोक्यात कुठे ना कुठे शंका येत असेल तर अजिबात त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आणि मला वाटतं ही केवळ शंका तयार करणे, छोट्या कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या सुद्धा मनात शंका तयार करणे हेच या स्तुती करण्याचं आणि देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटण्याचं उद्देश आहे. गोंधळ तयार करणे, कन्फ्युजन तयार करणे. आता असं लक्षात घ्या की ही काही गंमत नाही मित्रांनो. मागच्या एका महिन्यात 4 मी तुम्हाला मोठ्या घटना सांगू इच्छितो. म्हणजे हे शरद पवारांच्या वाढदिवसाला गृहमंत्री गेले होते ती सोडून, ती अशी की राऊतांनी तारीफ केली त्याच दिवशी सुप्रिया सुळेंनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं भयंकर कौतुक केलं. कशा करता, तर ते नक्सल एरियात जाऊन आले, त्यांनी नक्सलिझम मोडून काढला वगैरे इथे इथे इथे. त्याच्या एक दिवस आधी सुप्रिया सुळे असं म्हणल्या होत्या की ईव्हीएम मध्ये मला तर काहीही प्रॉब्लेम दिसत नाही, ईव्हीएमचं शंका, ईव्हीएम वरती शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यानंतर अजून एक महत्वाची घटना म्हणजे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे जाऊन देवेंद्र फडणवीसांना नागपुरात भेटणे आणि अर्थात हे 2 दिवसापूर्वी राऊत जे जाऊन बळजबरी बिलगलेले आहेत. हे 4-5 मोठी उदाहरणं आहेत. आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यांच्या पक्षामध्ये गोंधळ तयार करण्याकरता हे करतात, हे अगदी उघड आहे. पण त्याचं अजून एक कारण ते हे की त्यांना शरद पवारांवरती अजिबात भरोसा नाही. असं लक्षात घ्या की अजित पवार तर आता एनडीए मध्ये आहेतच, महायुतीमध्ये आहेतच, त्यांच्या मागोमाग शरद पवार सुद्धा जाऊ शकतात. म्हणजे जसं मी सांगितलं की गृहमंत्री अमित शहा सुद्धा त्यांना 12 डिसेंबरला भेटले होते, त्यामुळे शरद पवार सुद्धा पुतण्याचं बोट धरून एनडीए मध्ये जाऊ शकतात किंवा काही महत्वाच्या बिलांवरती ते ती बिलं पास करण्याकरता भाजपला मतदान करू शकतात. मग असं जर का होणार असेल तर आपणही तीच भूमिका धरून काही बिलांमध्ये भाजपला मतदान करायला काय हरकत आहे? यांनी आपली ही जी नकारात्मक जी प्रतिमा तयार झाली आहे, अँटी हिंदू ही जी प्रतिमा तयार झाली आहे, ही आपल्याला पुसायला नक्की मदत होईल. शरद पवारांपेक्षा सुद्धा आम्ही भाजपच्या धोरणांच्या बरोबर आहोत, त्यांची स्तुती करतो, हे दाखवण्याकरता मित्रांनो हा सगळा खेळ चाललेला आहे. याचबरोबर एक अतिशय चतुराईचे, म्हणजे उद्धव ठाकरेंना जे चतुराईचे वाटते असे काम ते करत असतात, ते म्हणजे टीव्हीवरती ते एक त्यांचे आनंद दुबे आणि किशोर तिवारी हे दोन नॉन मराठी त्यांचे प्रवक्ते आहेत, ते येऊन जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणत असतात आणि ते असं सारखं असं म्हणत असतात की मस्जिद पाडली याचा आम्हाला काहीही रिपेंटन्स नाही, we are okay with it, आम्ही मस्जिद पाडली. आणि एवढंच नाही तर ते काँग्रेसला सुद्धा मुस्लिम धार्जिणेपणाकरता सॉलिड त्यांना टीका करत असतात. तर आता याच्यात असं लक्षात घ्या की मराठी प्रवक्ते फारशी अशी टोकाची भूमिका घेत का? कारण मुंबईमध्ये जे उत्तर भारतीय आहेत त्यांच्यात जर का आपल्याला काही त्यांची काही मतं पाहिजे असेल तर आपल्याला ही उत्तर भारतीय ब्राह्मण वापरले पाहिजे, दुबे आणि तिवारी, हे उद्धव ठाकरेंच्या डोक्यात आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचं डोकं म्हणजे कसं आहे माहितीये का, लहान मुलांची चतुराई आहे त्यांच्याकडे. म्हणजे 10वी 12वीची पोरं असतात ना, त्यांना जे वाटतं ना आपण चतुराई खोटं छोटं मोठं खोटं बोलतो, ते उद्धव ठाकरेंना वाटतं आपली चतुराई आहे. मतदार याला सगळ्याला बळी पडत नाही हे त्यांना अजूनही कळले नाही, ते अजूनही हेच करतात. थोडक्यात काय की जसं साम दाम दंडभेद म्हणतो आपण, तसं ते साम राम दंड भेट सगळं करतात ते. म्हणजे त्यांनी तो दंडा राऊतांच्या पृष्ठभागावर सुद्धा मारायला त्यांनी कमी केलेलं नाही, एवढं त्यांना आता डिस्परेशन आलं आहे.
तर मित्रांनो, एका दोन वाक्यात सांगायचं तर हे की उद्धव ठाकरेंनी ठरवलेलं आहे की शरद पवारांकडनं आपली परत एकदा फसवणूक नको. म्हणजे शरद पवारांच्या नादी लागून आपण पक्ष तर आपला संपत आणला आहे, तर आता शरद पवारांनी आपल्यापेक्षा जास्त देशभक्त आहे असं दिसता कामा नये, जास्त भाजप भक्त आहे असं दिसता कामा नये, जास्त भाजपच्या बरोबर आहे असं दिसता कामा नये. म्हणून जे शरद पवार करतील त्यांच्या मागे मागे आपणही जायचं आणि वेळ एक वेळ पडली तर शरद पवारांपेक्षा सुद्धा जास्त देशभक्ती दाखवायची, शरद पवारांपेक्षा सुद्धा जास्त आम्ही देवेंद्र फडणवीसांचे आणि मोदींचे भक्त असं दाखवायचं आणि आपला पक्ष संपवण्यापासून वाचवायचा. कारण आता या येणाऱ्या निवडणुकांमध्ये म्हणजे महापालिकांच्या निवडणुकांमध्ये जर का त्यांना ठीकठाक यश नाही मिळालं, ते जिंकतील अशी शक्यता अजिबातच नाही आहे, पण जर का ते दुसऱ्या नंबरचा पक्ष नाही होऊ शकले तर मित्रांनो उद्धव ठाकरेंचे राजकीय करिअर संपले म्हणून समजा. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.